मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा दहावा दिवस आहे. सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी आता जरांगे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. वीस तारखेपर्यंत निर्णय घ्या, अन्यथा पुन्हा आंदोलन तीव्र करणार असा इशारा सध्या जरांगेंनी दिलेला आहे. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, आजचा उपोषणाचा दहावा दिवस आहे आणि सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी सध्या जरांगे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि वीस तारखेपर्यंत निर्णय घ्या, अन्यथा पुन्हा आंदोलन तीव्र करणार असा इशारा सध्या जरांगेंनी दिलेला आहे. तर याविषयी जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे सध्या आपल्यासोबत आहेत. विक्रांत, आपण पाहतोय मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा दहावा दिवस आहे, काय सध्याचं वातावरण आहे त्या ठिकाणचं?
खरंय खरं तर MANOJ JARANGE पाटील यांचं जे उपोषण सुरू आहे त्याचा आजचा दहावा दिवस आहे आणि आताचं वातावरण सांगायचं झालं तर आज शिवजयंती असल्याकारणाने संपूर्ण वातावरण जे आहे ते शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर भगवमय झालेलं पाहायला मिळतंय. याच्या व्यतिरिक्त सांगायचं झालं तर MANOJ JARANGE पाटील यांनी जी भूमिका घेतली म्हणजे काल सुद्धा त्यांनी तीच भूमिका घेतली. काल सुद्धा त्यांनी हेच म्हटलं की जोपर्यंत सगळे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत माझं उपोषण जे आहे ते सुरूच राहणार, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तर दहा ते बारा टक्के वेगळ्या आरक्षणाची जी चर्चा सुरू आहे त्या चर्चेसंदर्भात त्यांनी असं म्हटलं की ते आरक्षण मिळालं तरी त्याचं आम्हाला हरकत नसेल, मात्र आमची जी मूळ मागणी आहे ओबीसी मधून आरक्षणाची आणि सगळे सोयरे या शब्दावर अंमलबजावणी झाली पाहिजे, ती मागणी मात्र आमची सुरूच राहणार आणि त्यासाठीचं जे आंदोलन आहे ते सुरूच राहणार असंही त्यांनी म्हटले. तर वीस तारखेला म्हणजे उद्या जे विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे त्या विशेष अधिवेशनामध्ये जर सगळे सोयरे या शब्दासंदर्भातला निर्णय झाला नाही तर मग जर वीस तारखेला समजा संध्याकाळी चार वाजेपर्यंत निर्णय झाला नाही, होत नाही असं आमच्या लक्षात आलं तर उद्याच जी पुढची भूमिका आहे, आंदोलनाची पुढची दिशा आहे ती जाहीर करू किंवा मग परवा म्हणजे एकवीस तारखेला आंदोलनाची पुढची दिशा जाहीर करणार असं MANOJ JARANGE पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
हो हं. नक्कीच विक्रांत, धन्यवाद दिलेल्या या माहिती.